Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आधीच्या व्हिडिओमध्ये आपण कामिका एकादशीचे महत्त्व पाहिले, तसेच त्या दिवशी कुठल्या सेवा करायच्या त्याचीही माहिती आपण जाणून घेतली व पूर्ण पूजाविधी आपण बघितला. जर अजून तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही जाऊन तो व्हिडिओ चेक करू शकता. आपल्या सर्वांना माहीतच आहे की तुळशी ही भगवान विष्णूंना किती प्रिय आहे ते. तसेच तुळशी मातेची पूजा केली तर चार तोळे सोनं व एक वजन चांदी इतके भगवान विष्णूंना दान केल्याचे फळ मिळते. तर म्हणून आपल्याला ह्या कामिका एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची सेवा करायची आहे. तर ही सेवा कुठली तर हे जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्याला जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की अभिषेक करायचा, सेवा करायच्या, त्यानंतर संध्याकाळी आपल्याला तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे. तर संध्याकाळी तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा तुळशी मातेला लावा, अगरबत्ती लावा. मला माहिती आहे की पावसाळा चालू आहे, हवा चालू आहे, तर तो दिवा राहणार नाही, पण आपण थोडासा दूरवर तो दिवा ठेवून द्या, जेव्हा विजेल तेव्हा पण तो दिवा लावा, तुळशी मातेला प्रणाम करा व तुळशी मातेला जी पण तुमची अडचण आहे किंवा तुळशी मातेला सांगा की तुझी कृपा अशीच आमच्यावर सदैव राहू दे, अशी तुळशी मातेची पूजा करा. तुळशी मातेची ही सेवा केल्याने सर्व मानवी दुःख नष्ट होते, सर्व के सर्व पापे केवळ दृष्टीने नष्ट होतात आणि स्पर्शाने मनुष्य हा शुद्ध होतो. तसेच कामिका एकादशीच्या रात्री जागरणाचे फळ व दीपदानाचे फळ हे खूप खूप आहे व हे करणे खूप पुण्याचे मानले जाते. जे ह्या दिवशी रात्री रात्री देवाच्या मंदिरात दिवा लावतात व तुळशी मातेला दिवा लावतात त्यांचे पूर्वज स्वर्गात अमृत पितात आणि जे तूप किंवा तेलाचा दिवा लावतात त्यांना ते शंभर कोटी दिव्यांचे प्रकाशित झाल्यानंतर सूर्य जगात जातात. तर ह्या एका दिव्याचे इतके महत्त्व आहे, म्हणून मी सर्वांना विनंती करेल की तुम्ही हा दिवा व ही सेवा सर्व नक्की उद्या करा. अशी ही छोटीशी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा. तसेच ही छोटीशी माहिती स्वामींचरणी अर्पण करते व हा व्हिडिओ येथे पूर्ण करते. Shree Swami Samarth.